नमस्कार मैत्रिणींनो, तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर अशी बॅग बघणार आहोत. या ठिकाणी बघा रुंदी मी 11 इंच आणि उंची 8 इंच घेतली आहे. 8 ते 8.5 इंच तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी मी बघा 11 ते 8.5 इंचची असे आपल्याला 2 पीस कट करून घ्यायचे आहेत. थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी सुद्धा 2 चौकोन घेतले आहेत. तिची बघा रुंदी आहे 4 इंच आणि उंची आहे ती 4.5 इंच. बघा आपल्याला 4 ते 4.5 इंचचे असे 2 चौकोन घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी बघा मेन कापड आणि आपल्याला हे घ्यायचं आहेत, गोणी घ्यायची आहेत. आता या ठिकाणी बघा आपण असे मोजून घेणार आहोत. इथं बघा साईडने आपल्याला 4-4 इंच सोडून द्यायचं आहे. जेवढं काय आपलं भरण तेवढं घ्यायचं आहे, म्हणजे 1 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा मी 4 इंच रुंदीला एक पट्टी घेतली आहे मोठ्या साईजची कट करून. तर आपण कट करून घेऊ. ही थोडी मी जास्त घेतली आहे कारण नंतर आपण कट करून घेऊ. व्यवस्थित सारखी कट करून घेते बघा मी, एक्स्ट्राच आहे ते या पद्धतीने. आता याचे बघा आपल्याला मध्यभागी सेंटरमधून 2 पार्ट कट करायचे आहे. आजच्या साईडने बघा मी गोणी लावून घेतली आहे. तुम्ही गोणी आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. आता कट केल्यामुळे बघा आपले दोन्ही पण पार्ट आहे आता ओपन झाले आहेत. आपण एक शिलाई मारून घेऊ कडेकडेने. बघा आता शिलाई मारून घेतली आहेत, म्हणजे आपली गोणी आणि जे कापड आहे ते व्यवस्थित एकदम बसतं फिनिशिंगमध्ये. दोन्ही पण पार्टला बघा मी आता शिलाई मारून घेतल्या आहेत. आता आपल्याला चेन घ्यायची आहेत. या ठिकाणी बघा एक कुठली पण एक पट्टी घ्यायची आणि कोणत्या पण साईडला बघा उलटी ठेवायची. चेन आहे ती उलटी ठेवायची आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे बघा चेन लावायची आपल्याला. या पद्धतीने नक्की चेन लावून अशी बॅग बनवून बघा. आता आपण याच्यावरती बघा तुम्हाला दाखवते मी शिलाई कशी द्यायची आहेत. बघा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
चेनच्या खालच्या साईडने आपण बघा दाबटीप द्यायची आहेत, कारण आपले धागे दोरे अडकू नये त्याच्यामुळं, आणि फिनिशिंग पण छान येते. हे बघा दुसरी पण एक पट्टी घ्यायची आहे. आता आपण ही पट्टी आहेत ना चेन सुईची ठेवायची आणि पट्टी आहे ती अशी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उलटी ठेवायची आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची. तर या ठिकाणी बघा आपली आता शिलाई पण झाली आहे, त्याच्यावर सुद्धा आपण एक दाबटीप देऊन घेऊ. आता या ठिकाणी बघा आपली चेन जॉईन झाली आहे. एक्स्ट्राची चेन आहे ती आपण कट करून घेऊ. बघा किती सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपली चेन बसले गेली आहेत. आता बघा हे गोणी आणि हे आहेत ना कापड, याच्या बी आपण कडेकडेने शिलाई मारून घेऊ. एकदम स्लोमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. चला दुसरा पण पार्ट बघा आपण हे करून घेऊ. दुसऱ्या पार्टला सुद्धा आपली बघा शिलाई मारून झाली आहेत. आता बघा जी सरळ बाजू आहेत ना आपली त्या साईडला आपण एक शिलाई मारून घेणार आहोत. हा पूर्ण आपण चौकोनच कट केला, फक्त वर साईडने थोडंसं आपण 1 इंच असा गोलाकार आकार देऊन घेतलेला आहे. जी सरळ बाजू आहेत बघा ती जॉईंट करून घेतली आणि एक दाबटीप देऊन घेतली. आता बघा जे आपण चौक स्ट्रीप तयार केल्या त्या सुद्धा आपण इथं जॉईंट करून घेऊ. मध्यभागी सेंटरवरती सेंटर काढायचा आणि दोन्ही साईडनी 2-2 इंच अंतर सोडून ही स्ट्रीप जॉईंट करून घ्यायची आहे. स्ट्रीपची जी लांबी आहे ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. या ठिकाणी मी 10 ते 12 इंच फक्त ठेवलेले आहेत. आता बघा हे छोटे छोटे पार्ट आपण कट केले ना, याचा मध्यभागी सेंटर काढायचा, या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहे.
दुसऱ्या साईडला सुद्धा बघा हा पार्ट आहे ना आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. आता जी स्ट्री आपण बघा जी पट्टी आहेत ना चेनची ती असं दोन्ही पण साईडला जॉईन करून घेतली तरी चालेल, पण आपलं कधी थोडंफार कमी जास्त होतं ना त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित राऊंडला बसत नाही ना, म्हणून मी एका साईडने जॉईन करून घेतला आहे. आता बघा असं ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं आणि कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, कारण बऱ्याच वेळा असे राऊंडमध्ये चेन वगैरे लावायला प्रॉब्लेम येतो. या पद्धतीने जर आपण चेन लावून घ्यायला असली तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम वगैरे येत नाही. इथं बघा आता हा पार्ट आपण सारखा मोजून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जर चेन असेल ते आपण कट करून घेणार आहोत. चेनचा जो पार्ट आहे तो, ही पट्टी आपण कट नाही करायची. बघा जे आपण लावल्या आहे दोन पट्ट्या सारख्याच ना, ती पट्टी कट नाही करायची. आपण चेनचा जो पार्ट आहेत ना रनर थोडा त्या साईडला सरकून एक्स्ट्रा जे चेनचा पार्ट आहे तो कट करून घेतला. बघा इथं मी सरळ शिलाई मारून आपण जे ओपन पार्ट आहेत ना तिथं पण शिलाई मारून घेऊ. बघा व्यवस्थित एकावरती एक पकडून सारखं तुम्ही कट करून अगोदर सरळ शिलाई मारून घेतलं तरी चालेल. मी तुम्हाला दाखवते बघा कसं जॉईन करायचं ते. बघ इथे एक असं व्यवस्थित पकडायचं आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
बघा तिथं आपण दाब टीप देऊन घेतली आहे ते एक व्यवस्थित अशी. आता दुसरा पार्ट आहेत ना आपण बघा डायरेक्ट असा पकडायचा आणि याला पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आपल्या तिन्ही पण साईडने या पद्धतीने. बघा इतकी सुंदर बॅग दिसते ना तयार झाल्यानंतर, फारच छान दिसते. तुम्हाला दिसेलच पुढं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठीसुद्धा बनवू शकता, तुम्हाला जी साईज घ्यायची असेल त्या साईजची बनवू शकते, छोटी मोठी. बघा या ठिकाणी मी डबल डबल शिलाई मारून घेतलेल्या आहे. या ठिकाणी बघा आता आपल्या शिलाई मारून झाल्या आहे. इथं बघा आपण थोडंसं रनर सरकून ओपन करून घेते व्यवस्थित अशी, कोणे वगैरे आपले व्यवस्थित काढून घ्यायचे. अगदी सुंदर दिसते ना दिसायला, आणि शिवायला पण खूप सोपी आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला हा बॅगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. हे बघा किती सुंदर दिसत आहे. बघा याची चेन पण तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता. बघा किती सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते. नक्की ट्राय करून बघा. इथं मी छोटी बनवली आहे, तुम्ही मोठीसुद्धा बनवू शकता.